Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परफेक्ट प्रमाणात जाळीदार गुलगुले. एखाद वेळेस काय होतं, गुळाचं पाणी कमी होतं, मग वरून साधं पाणी वापरून तळल्यावर अजूनच गोडी कमी होते किंवा पीठ कमी जास्त होतं. असं पुन्हा पुन्हा केल्यावर प्रमाण बिघडतं व गुलगुले हवे त्यापेक्षा कमी जास्त होतात. तर आज आपण इथे परफेक्ट प्रमाणात शिवाय दोन वेगळ्या जिन्नस वापरून गुलगुले बनवतोय, पाहूयात. तर सर्वात आधी आपण गुळाचं प्रमाण पाहूयात. तुम्हीही घरातील कुठलंही एक भांडं ठरवून घ्या, पातेलं, वाटी कुठलंही. जशी की मी इथे एक वाटी घेतली, ह्या वाटीने सर्व जिन्नस मोजून घेणार आहे. तर एक वाटी एवढा मी इथे चिरलेला गूळ घेतला आहे. हा गूळ आता एका खोलगट भांड्यात घालूयात. आता ज्या वाटीने गूळ मोजून घेतला त्याच वाटीने आपण इथे पाणीसुद्धा घेऊयात. तर या वाटीनेच अर्धी वाटी एवढं पाणी घेऊयात. एक वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी या गुळावर घालूयात. अगदी परफेक्ट प्रमाणात आपण गुलगुल्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर वरवरचे गुळाचे खळे काढून घ्या किंवा एकाच चमचा किसलेला गूळ काढून घेऊ शकता. अजूनच फिकट आवडत असेल तर पाऊण वाटी एवढा गूळ घेऊ शकता, पण एक वाटी गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. आता चमचाने थोडंसं गूळ असं या पाण्यात विरघळून घेऊयात. तसंही गूळ पाण्यात विरघळेलच. आता यावर ठेवूया झाकण आणि एक दहा मिनिटासाठी हे बाजूला ठेवूयात, म्हणजे गूळही पाण्यात विरघळेल. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे सर्व जिन्नस मोजून घेऊया. तर इथे मी एक वाटी एवढं अलगद हाताने हलक्या हाताने भरून एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. अजूनच गुलगुल्याची चव वाढवण्यासाठी इथे काही गोड चवी घेतल्या आहेत. तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन चमचा एवढा बारीक रवा घेतला आहे. रवा जर जाड असेल तर तुम्ही एक चमचा एवढा घेऊ शकता. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा एवढी कुटलेली बडीसोप घेतली, थोडीशी गरम करून घ्यायची म्हणजे लवकर कुटल्या जाते. सोबतच इथे पाव चमचा एवढे मीठ, गोडाचा पदार्थ आहे म्हणून अर्धा चमचा एवढी वेलची पूड, एक चमचा एवढी तीळ, अर्धा चमचा एवढी सुंठ पावडर, सोबतच एक ते दीड चमचा एवढी खसखस. आणि आता ज्या वेगळ्या जिन्नस आपण म्हटलं होतं ती आहे, तर ती जिन्नस आहे इथे एक पहिली जिन्नस आहे ते केळं. इथे एक पिकलेलं केळं घ्यायचं. केळं जर मोठं असेल तर अर्धं घेऊ शकता आणि केळी लहान असेल पिकलेली तर एक घेऊ शकता. आणि दुसरी जिन्नस आहे ती वेगळी, तर व्हॅनिला इसेन्स. तर इथे हे व्हॅनिला इसेन्ससुद्धा आपण गुलगुल्यामध्ये वापरणार आहोत. आता सर्व जिन्नसांचे परफेक्ट प्रमाण आपण पाहिले. आता गुळाकडे वळूयात. तर तुम्ही पाहू शकता गुळही पाण्यात चांगला विरघळला आहे. एकदा चमच्याने असं हलवून घेऊयात आणि हे गुळाचं पाणी आपण गाळून घेऊयात.
एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी अशी गाळण ठेवली आणि यावर असं हे गुळाचं पाणी सर्व गाळून घेऊयात, म्हणजे यात काही काळी कचरा असेल तेही निघून जाईल. हे पहा, आता आपण इथे कुठेही दुसरं पाणी वापरलं नाही, हे सर्व गुळाचंच पाणी आहे. तर माझ्याकडे हे भांडं थोडंसं लहान आहे म्हणून मी यातनं पीठ भिजवता एका दुसऱ्या भांड्यात, ज्या भांड्यात मी गूळ वितळून विरघळून घेतला होता तेच भांडं पुन्हा धुवून यात एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घातलं. जे आपण प्रमाणात घेतलं होतं ते गव्हाचं पीठ घातलं त्या भांड्यात आणि जे गुळाचं पाणी केलं होतं त्यात आता आपण हे केळं असं सोलून वरचा भाग जो असेल खराब तो असा काढून टाकूयात आणि जमेल तेवढं हे केळं शक्य होईल तेवढं बारीक असं चिरायचं आणि बारीक चिरून या गुळाच्या पाण्यात घालूयात किंवा तुम्ही मॅशरने सुद्धा एका दुसऱ्या प्लेटमध्ये हे मॅश करून घेऊ शकता. तर केळं लहान आहे म्हणून मी संपूर्ण एक केळं यात घातलं. केळं जर मोठं असेल तर तुम्ही अर्धं केळं घेऊ शकता. केळी चांगली पिकलेली पाहून घ्यायची आणि केळं इथे मी असं रवीने हे सर्व हे घोटून घेते. आता इथे केळं या गुळाच्या पाण्यात मी चांगलं हे असं घोटून घेतलं. गव्हाच्या पिठात अजून ते मॅश होऊन जाईल. आता इथे पीठ घेतलं आणि या पिठात आता घालूया यात सुरुवातीला रवा, त्यासोबतच इथे सर्व मसाले घालूयात. गोडीच्या जेवढ्या चवी आहेत तेवढ्या घालूयात. तीळ घातली, खसखस घातली, सोबतच घालूया आता सुंठ पावडर, त्याचबरोबर बडीसोप, सोबतच वेलची पूड आणि गुळाचा पदार्थ आहे म्हणून एक पाव चमचा एवढं किंवा दोन चिमूट एवढं मीठ घालून सर्व हे जिन्नस मिक्स करून घेऊयात पिठात. कोरड्याच पिठामध्ये हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतले आणि यात घालूया आता आपण गुळाचं पाणी आणि केळं कुस्करलेलं. तर तुम्ही पाहिलं मी सर्व टोपातलं गुळाचं पाणी एकदाच गव्हाच्या पिठात घातलं आणि चमच्याने मध्येच असं हलवायचं, म्हणजे गव्हाचं पीठ थोडं थोडं करून यात जातं आणि गुठळी नाही होत. नवशिके असाल तर हे पाणी तुम्ही थोडं थोडं करून घालू शकता, म्हणजे अजिबातच तुमच्याकडून गुठळी नाही होणार. पण सर्व पाणी यात लागेलच, अजिबात वरून पाणी घालू नका किंवा कमी पाणीही वापरू नका. सर्व गुळाचं पाणी यात वापरा थोडं थोडं करून आणि चमच्याने असं हे एकाच दिशेने आपण सर्व मिक्स करून घेऊयात. एकाच दिशेने जर आपण फेटलं तर याच्यात हवा भरते आणि गुलगुलीही टम्म आणि जाळीदार असे होतात. तर एका दिशेने मी सर्व मिक्स करून घेतलं. इथे पाहू शकता तुम्ही कुठेही केळ्याची आपली फोडही दिसत नाहीये, केळंही यात चांगलं असं मॅश झालं आहे. आता कुठेही मी वरून पाणी वापरलं नाही आणि गुळाचं पाणीसुद्धा पाहू शकता सर्व यात वापरलं आहे. अजिबात पाणीही मी शिल्लक ठेवलं नाही. आणि पीठही पहा अगदी सरसरीत असं पीठ पडतं आहे. आपल्याला जसं हवं होतं तसंच पीठ इथे आपलं गुलगुल्याचं झालं आहे. गव्हाचं पीठही शिल्लक ठेवलं नाही आणि गुळाचं पाणीसुद्धा नाही. तर एकदम असं सरसरीत हे पीठ झालं आहे. जसं गुलगुल्याला हवं आहे आपल्याला तसंच पीठ आहे. आता पिठात कुठेही आपण पाणी, गव्हाचं पीठ किंवा काहीही वापरलं नाही. परफेक्ट प्रमाणात आपलं हे पीठ झालं आहे. यात रवा आहे म्हणून एक वीस मिनटं हे भिजू देऊयात किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर अजूनच एक तासभर हे गव्हाचं पीठ भिजू देऊ शकता. अजूनच मस्त असे गुलगुले होतात. आता एक वीस ते पंचवीस मिनिटानंतर झाकण काढून घेतले आणि पुन्हा एक दोन मिनिटांसाठी एकाच दिशेने पुन्हा फेटून घेतलं. त्यानंतर आपली दुसरी जिन्नस आहे ती व्हॅनिला इसेन्स, ते यात घालूयात. आपण कुठेही अजून व्हॅनिला इसेन्स वापरले नव्हते म्हणून पीठ मुरल्यानंतर आपण यात व्हॅनिला इसेन्स घालूयात. तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मी इथे चार ते पाच थेंब किंवा पाच ते सहा थेंब एवढे व्हॅनिला इसेन्स वापरले आहे. हे एका दिशेने मिक्स केल्यानंतर आता गुलगुले आपण तळायला घेऊयात. त्यासाठी मी आधीच गॅसवर कढाई ठेवून मध्यम आचेवर तेल मध्यम असे गरम करून घेतले आणि पाण्याचा हात थोडासा असा ओला करायचा. गव्हाचं पीठ थोडंसं चिकट असतं म्हणून पाण्याचा हात ओला करून मग नंतर भजीसारखे आपण यात गुलगुले सोडूयात. सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर असेल तरीही चालेल आणि गुलगुले सोडताना सोडून झाल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करायचा. तर अगदी मी बोर एवढेच गुलगुले सोडते आहे, पण गुलगुले जेव्हा वरती येतील तळून तर तेव्हा हे पहा अगदी सुपारी एवढे हे गुलगुले होतात. अगदी छोटे छोटे मी गुलगुले सोडले होते. तेलाचा अंदाज, तेलाचं प्रमाण थोडंसं कमी आहे. कढाई मोठी असेल, जास्त प्रमाणात तेल असेल तर तुम्ही मोठेही गुलगुले सोडू शकता तुमच्या आवडीनुसार, लहान मोठे. पण असे छोटे गुलगुले सोडले की ते फुगून मस्त असे जाळीदार आणि मोठे होतात. तर मस्त असं दोघंही बाजूने उलटपालट करून गुलगुले तळून घ्यायचं. मस्त असा गुलाबी गुलाबजामुनसारखा रंग आला की मग काढून घेऊयात. तर मस्त असे गुलगुले आपले तळले गेले आहेत. तर सर्व गुलगुले मी इथे काढून घेतलं. यातील सर्व तेल आपण निथळून घेऊयात. असं चाळणीवर ठेवलं की जास्तीचं तेलही असतं तेही निथळून जातं. सर्व तेल निथळल्यानंतर आता एका प्लेटमध्ये टाकूया. तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे गुलगुल्यांना आणि तेवढेच टेस्टी असे हे गुलगुले आहेत. आता पुन्हा दुसरी बॅच सोडतानाही पाण्यात थोडासा हात ओला करायचा आणि भजींसारखे हे गुलगुले पुन्हा सोडून घ्यायचे. तर जास्ती गर्दी करायचे नाही, अगदी थोडेच गुलगुले यात सोडायचे म्हणजे चांगलं टम्म असे फुगतात. आपण जर जास्तच गर्दी केली तर थोडेसे चपटे होतात, म्हणून तेलाचं प्रमाण असेल तेवढेच एक सात ते आठ किंवा नऊ ते दहा एवढे गुलगुले सोडायचे. तेल जर जास्त असेल तर तुम्ही जास्तही गुलगुले सोडून घेऊ शकता.
तर उलट बाजू करतानाही गॅस मध्यम आचेवर हवा. आपण जर मोठ्या आचेवर तळले वरून तर लाल होतात, पण आतमध्ये ते अगदीच लगदा झाल्यासारखे होतात किंवा एकदमच लदलदीत असे होतात. म्हणून मध्यम आचेवर मस्त सर्व गुलगुले मी तळून घेतलं. तुम्ही पाहू शकता रंगही काय सुरेख आला आहे आणि मस्त असे जाळीदार टम्म फुगलेले आपले सोपारी एवढेच हे गुलगुले तळून झाले आहेत. हे पहा, आपण सोडताना अगदी बोर एवढे गुलगुले सोडले होते. हे गुलगुले आतमध्येही तेवढे जाळीदार असे आहेत. आपण थोडासा भाग कट करूयात. तर हे पहा किती मस्त अशी याला जाळी आली आहे. तर फक्त इथे माझी एक छोटीशी क्लिप मिस झाली आहे, ती म्हणजे दोन चिमूट मी इथे सोडा घातला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. तुम्ही मात्र चिमूट किंवा पाव चमचा एवढा सोडा नक्की वापरा. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.